हॅलो फ्रेंड्स, चला तर आज आपण बनवूया पालक वड्या. पालक हा मुलांना आवडत नाही, पण तुम्ही अशा प्रकारे वड्या केल्या तर मुलं नक्की खातील. अशा प्रकारे वड्या तुम्ही नक्की करून बघा, अतिशय सुंदर आणि रुचकर खूपच छान लागतात. यासाठी मी एक पालकाची गड्डी घेतलेली आहे. पालकाची गड्डी ही अतिशय स्वच्छ, त्यातील खराब पत्ते काढून व स्वच्छ करून घेतलेला हा पालकची गड्डी आहे. पालक स्वच्छ करून घेतल्यानंतर त्याला आपण छान अतिशय बारीक बारीक असा चिरून घेऊया व चिरून झाल्यावर आपण त्याला छानपैकी 2 पाण्यांनी स्वच्छ धुवून घेऊया. हे बघू शकता तुम्ही, मी पालक किती छान असे अतिशय बारीक बारीक असा चिरत आहेत. पालक हा मुलांनी खायलाच हवा, याकरता अशा प्रकारे तुम्ही वड्या करून बघा, मुलं नक्की खातील. यासाठी मी हा पालक सर्व धुवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण त्यात 1 वाटी बेसन पीठ टाकणार आहोत. बेसन पिठाचे प्रमाण हे जास्त घ्यायचे आहे. नंतर त्यात आपण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकू, त्यानंतर 2 चमचे गव्हाचे पीठ टाकू व त्यानंतर ज्वारीचे पीठ हे 3 चमचे टाकू. त्यानंतर एक चमचा पांढरी तीळ, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा मीठ टाकू. त्यानंतर पाव चमचा हळद आणि 1.5 चमचा तिखट टाकू. तिखटाचे प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. त्यानंतर त्यात अर्धा लिंबू पिळून छान टाकून घेऊ. याच्यानंतर 1 पळी तेल टाकू. लिंबामुळे याला छान आंबटपणा येतो. त्यानंतर आपण थोडे पाणी टाकून हे पीठ छान प्रकारे भिजवून घेऊया. हे बघू शकता तुम्ही, या प्रकारे मी पीठ हे तयार करून घेतलेले आहे. आता आपण त्याला वाफ आणण्यासाठी गाळणीला तेल लावून त्यात या पालकाच्या वड्या तयार करून ठेवून घेऊ. अशा प्रकारे मी ह्या 3 ते 4 वड्या माझ्या झालेल्या आहेत. आपण याला गाळणी वाफवून घेऊया. वड्यांचं पीठ हे जास्त पातळ भिजवायचं नाही, आपल्याला अशा प्रकारे गोळ्या बनवता येतील त्या प्रकारे भिजवायचे आहेत. बघू शकता तुम्ही, अतिशय असे छान छान प्रकारे 4 प्रकारचे वड्या तयार झालेल्या आहेत. आपण त्याला 10 ते 15 मिनटं वाफ आणून शिजवून घेऊया. बघा तुम्ही, आता आपल्या या वड्या छान प्रकारे शिजलेल्या आहेत. आपण यात सुरी टाकून बघूया की त्या शिजल्या की नाही. हे बा, सुरी टाकल्यावर सुद्धा सुरीला काही चिपकत नाही, म्हणजे ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. आपण ह्या वड्या आता थंड होऊ देऊ आणि मग त्यांना काप करू त्याचे. थंड झाल्यावर वड्यांचे काप अतिशय छान पडतात. जर गरम गरम तुम्ही वड्यांचे काप केले तर त्याचे वड्या व्यवस्थित पडणार नाहीत. अशा प्रकारे सर्व वड्या आपण कापून घेऊ आणि आपण त्यांना आता तळून घेऊया. कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेले आहे आणि त्यात ह्या सर्वच वड्या छान प्रकारे खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊया. तुम्ही बघू शकतात वड्या आता छानपैकी तयार झालेल्या आहेत.
त्याला उलट सुलट दोघी साईडने तळून घेऊया, म्हणजे त्या छान खरपूस होतील. अशा प्रकारे सर्व वड्या मी तळून घेते. सोनेरी रंग येईपर्यंत छान त्यांना तळून घ्यायचे. बघा तुम्ही, अतिशय सुंदर अशा आपल्या पालकच्या वड्या तयार झालेल्या आहेत. अतिशय रुचकर स्वादिष्ट लागतात ह्या वड्या. तुम्ही मुलांना नक्की ट्राय करून बघा, मुलं आवडीने खूप खातील.